तर लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवाला आजपासून सुरुवात होते आणि ज्या ज्या ठिकाणी आज विदर्भात मतदान पार पडणार आहे त्या सगळ्या ठिकाणून आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले जाणारच आहेत. मात्र सुरुवातीला वर्ध्यातून सुनील ढगे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, नागपूरमधून गजानन उमाटे आणि त्याचबरोबर हेमंत बिर्जे, मोहन भागवत यांची प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत. संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे सुद्धा मतदानाचा हक्क बजावतील आणि त्यांची प्रतिक्रिया आपल्याला लवकरच ऐकायला मिळेल. विदर्भामध्ये आज मतदान पार पडतंय आणि त्या पार्श्वभूमीवरची ही सगळी दृश्य 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होईल आणि त्याकरताच हे RSSचे मोहन भागवत हे नागपूरमध्ये मतदानासाठी आले, ते आपला मतदानाचा हक्क बजावतील.
वेळोवेळी सांगितलं आहे तेच, मतदान सर्वांनी करावं, सगळ्यांचं मतदान ते आपलं लोकशाहीतलं आवश्यक आणि पवित्र असं कर्तव्य आहे. मतदान हे राष्ट्राच्या सुरक्षेकरता, विकासाकरता, एकात्मतेकरता करावं. त्याचे मुद्दे लक्षात घेऊन विचारपूर्वक सर्वांनी मतदान करावं हेच आम्ही मांडत आलो आहोत. इलेक्शन कमिशन आपलं जे म्हणतं तेच आम्ही करत आलो आहोत. आता आम्हाला जाऊ दे. मतदान अपना आवश्यक और पवित्र कर्तव्य है, सबने मतदान करना चाहिए. मतदान राष्ट्र की सुरक्षा, विकास और एकात्मता के लिए करना चाहिए. ये अपना चुनाव कमीशन भी कहता है, हम भी रहे पहले से, और उसके अनुसार आज मैंने मतदान अपना किया है.
राज्यातलं मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी 7 वाजता नागपूरमध्ये सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी नागपूरमध्ये येऊन सकाळी अगदी 7 वाजताच मतदान केलंय. त्याची ही दृश्य मतदान केंद्रावरची आणि प्रत्येक विदर्भातल्या मतदान केंद्रांवरती सकाळीच खूप मोठी गर्दी पाहायला मिळणार आहे, कारण दुपारनंतर इतका उन्हाचा कडाका असतो की सगळेच मतदार सकाळीच येऊन मतदान करणं पसंत करतील, नाहीतर मग संध्याकाळी, कारण विदर्भामध्ये सध्या 40 ते 44 डिग्री तापमान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मतदान करण्यासाठी सकाळी खूप मोठा प्रतिसाद मतदारांचा मात्र दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय. सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत हे मतदान करताना विदर्भातल्या साठी आज मतदान होत आहे. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली.
हा नागपूरमध्ये मिळालेला पाहायला मिळाला. नागपुरातली ही दृश्य आहेत जिथे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी अगदी सकाळी 7 वाजता येऊन मतदान केलं. त्यांच्या मागोमाग भैयाजी जोशी यांनी सुद्धा मतदान केलं.
भैयाने परवाच केलं.
तरी सगळ्या मतदान काय अपील करणार का मग 100% मतदानाची?
मला तिथे जाऊ दे पहिले मतदान करू दे.
तर आपण बघतोय मोहन भागवत जे आहेत ते बरोबर 7च्या ठोक्याला आता इथं पोहोचलेले आहेत.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी नागपुरात येऊन मतदान केलं आणि सरकार्यवाह भैयाजी जोशी सुद्धा त्यांच्यासोबत. आणि ज्या विदर्भातल्या 7 जागांसाठी मतदान होत आहे त्या ठिकाणी आमचे 17 प्रतिनिधी तैनात आहेत आणि त्यांच्याकडून वेळोवेळी आपण प्रत्येक जिल्ह्यामधून माहिती घेतोय, अपडेट्स घेतोय. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाल्यापासून कुठे कसा रिस्पॉन्स आहे, कुठे रांगा लागल्या आहेत, कोणी पहिलं मतदान केलं आणि कोण दिग्गज मतदानासाठी आले, या सगळ्यावरती आमची नजर आहे. आणि तुर्तास जे दिग्गज मतदानासाठी आले ते म्हणजे सरसंघचालक मोहन भागवत आणि सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी आधी सुरुवातीला.
वेळोवेळी सांगितलं आहे तेच, मतदान सर्वांनी करावं. सगळ्यांचं मतदान ते आपलं लोकशाहीतलं आवश्यक आणि पवित्र असं कर्तव्य आहे. मतदान हे राष्ट्राच्या सुरक्षेकरता, विकासाकरता, एकात्मतेकरता करावं.
मोबाईल खाली रे, मोबाईल खाली, मोबाईल थोड़ा नीचे लो यार, तीन जन को कैमरा मिल गया.
त्याचे मुद्दे लक्षात घेऊन विचारपूर्वक सर्वांनी मतदान करावं, हेच आम्ही मांडत आलो आहोत. इलेक्शन कमिशन आम्हाला जे म्हणतं तेच आम्ही करत आलो आहोत.
अरे इंडिया
आता आम्हाला जाऊ दे. मतदान अपना आवश्यक और पवित्र कर्तव्य है, सबने मतदान करना चाहिए. मतदान राष्ट्र की सुरक्षा, विकास और एकात्मता के लिए करना चाहिए. ये अपना चुनाव कमीशन भी कहता है, हम भी यही कह रहे हैं पहले से, और उसके अनुसार आज मैंने मतदान अपना किया.
सर, तरुणाई जी आहे ती मतदानाला सिरियसली घेत नसल्याचं पण पुढे आलंय.
अरे
अरे पीछे पीछे आना.
चला आम्ही घेऊन चाललो आता.
यावेळेला मतदानाचा टक्का वाढेल असं वाटतंय एकूणच?
बघू काय नाही बाईट आहे. तुम्ही तर पहिले उभे होते.
मोहनजी, काय आवाहन करा तरुणांना, काय आवाहन करा तरुणांना, काय आवाहन करा?
धीरे धीरे धीरे. राष्ट्र की सुरक्षा, एकात्मता, विकास के लिए 100% मतदान करो, यही हमारा आह्वान है, यही चुनाव कमिशन।
तर आपण बघतोय आताच मोहन भागवत यांनी मतदान केलेलं आहे आणि ते दाखवतात बोटाला लावलेली शाई. दरवेळेला आपण बघतो कुठची निवडणूक असू दे, मात्र 7च्या ठोक्याला बरोबर ते पोहोचतात आणि इथं मतदान करतात. त्याप्रमाणे आज नागपुरात इथं नाईट स्कूलमध्ये त्यांनी मतदान केलेलं आहे. कॅमेरामॅन अमितसह वैभव कुलकर्णी, TV9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.